माणसांना मारायला बिबट्याला परवानगी, पण बिबट्याला मारायला माणसांना परवानगी नाही. या मॅन इटर किंवा माणसांना मारणाऱ्या बिबट्यांना मारण्याची परवानगी मिळावी अशी जनहित याचिका आम्ही दाखल करणार आहोत. आता वन विभागाकडून सगळी माहिती मागवतोय. संगमनेर आणि राहाता तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने बिबट्यांच्या हल्ल्यामुळं लहान बाळं मृत्युमुखी झाले त्या विरोधात मी एक जनहित याचिका दाखल करणार आहे. त्याचा आज अभ्यास पूर्ण आता होत आलेला आहे आणि या जनहित याचिकेमध्ये माणसांना मारायला बिबट्याला परवानगी, पण बिबट्याला मारायला माणसांना परवानगी नाही या विषयावर आपण मोठ्या वकिलांचा सल्ले घेतोय आणि मला विश्वास आहे की माननीय न्यायालय या गोष्टीची दखल घेऊन बिबट्याला हे ज्या पद्धतीने एंडेंजर्ड स्पीशीजच्या कॅटेगरीमध्ये आहे, 1000 बिबटे इथं उपलब्ध आहेत, एंडेंजर्डचा विषयच राहिलेला नाही आणि आज ज्या पद्धतीने मृत्यू होऊ राहिले, आता वन विभागाकडून सगळी माहिती मागवतोय. संगमनेर आणि राहाता तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने बिबट्यांच्या हल्ल्यामुळं लहान बाळं मृत्युमुखी झाले त्या विरोधात मी एक जनहित याचिका दाखल करणार आहे. त्याचा आज अभ्यास पूर्ण आता होत आलेला आहे आणि या जनहित याचिकेमध्ये माणसांना मारायला बिबट्याला परवानगी, पण बिबट्याला मारायला माणसांना परवानगी नाही या विषयावर आपण मोठ्या वकिलांचा सल्ले घेतोय आणि मला विश्वास आहे की माननीय न्यायालय या गोष्टीची दखल घेऊन बिबट्याला हे ज्या पद्धतीने एंडेंजर्ड स्पीशीजच्या कॅटेगरीमध्ये आहे, 1000 बिबटे इथं उपलब्ध आहेत, एंडेंजर्डचा विषयच राहिलेला नाही आणि आज ज्या पद्धतीने मृत्यू होऊ राहिले.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.